नमस्कार मित्रांनो, आपल्या आरोग्यविषयक या खास मालिकेत आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बोलणार आहोत दररोज सकाळी लिंबू पाणी पिण्याचे फायदे आणि तोटे याबद्दल. अनेक लोक सकाळी उठल्या उठल्या कोमट पाण्यात लिंबू पिळून पिण्याची सवय लावतात. खरंच हे आरोग्यासाठी किती फायदेशीर आहे आणि याचे काही दुष्परिणाम देखील आहेत का? चला तर मग सविस्तर जाणून घेऊयात. तर आपण सुरुवातीला पाहूयात लिंबू पाणी पिण्याचे फायदे. 1. पचन सुधारते. लिंबामध्ये असलेले आम्ल म्हणजेच सायट्रिक ॲसिड पचनसंस्थेला सक्रिय करते. अन्न लवकर पचायला मदत होते आणि बद्धकोष्ठतेची समस्या देखील कमी होते. 2. शरीर शुद्धीकरण. लिंबू पाणी शरीरातील जे टॉक्झिन्स आहेत ते बाहेर टाकण्यास मदत करते. लिव्हरला सक्रिय ठेवते, त्यामुळे शरीर ताजेतवाने राहते. 3. वजन कमी करण्यास मदत. कोमट पाण्यात लिंबू घेतल्याने मेटाबॉलिझम वाढते, भूक कमी लागते आणि फॅट बर्न होण्याची प्रक्रिया जलद होते. 4. त्वचा चमकदार होते. लिंबामध्ये व्हिटॅमिन सी मुबलक प्रमाणात असते, त्यामुळे त्वचेतून डाग, पिंपल्स कमी होतात आणि चेहरा उजळतो. 5. रोगप्रतिकारक शक्ती वाढते. लिंबामधील व्हिटॅमिन सी सर्दी, खोकला, फ्लू यापासून बचाव करते. शरीराची इम्युनिटी मजबूत होते. 6. हायड्रेशन सुधारते. सकाळी लिंबू पाणी घेतल्याने शरीरातल्या पाण्याची कमतरता भरून निघते. दिवसभर एनर्जी टिकून राहते. 7. तोंडाची स्वच्छता. लिंबामध्ये असलेले घटक तोंडातील दुर्गंधी कमी करतात, ताजेतवानेपणा जाणवतो. आता आपण पाहूयात तोटे. जर आपण अधिक प्रमाणात किंवा जास्त प्रमाणात जर लिंबाचं सेवन केलं तर त्याचे काही तोटे देखील होऊ शकतात. त्यातील आहे पहिला तोटा, दातांच्या इनॅमलवर परिणाम. लिंबामध्ये आम्ल जास्त असल्याने दररोज घेतल्यास किंवा जास्त प्रमाणात घेतल्यास दातांची पांढरी थर खराब होऊ शकते, दात संवेदनशील होऊ शकतात. अतिसार किंवा आम्लपित्त वाढणे. ज्यांना आधीच आम्लपित्ताचा त्रास आहे त्यांनी लिंबू पाणी जास्त घेतल्यास त्रास वाढू शकतो. 3. जास्त लिंबू टाळा. दररोज खूप लिंबू घेतल्यास शरीरात जास्त आम्ल तयार होऊन पोटदुखी किंवा उलटी होऊ शकते. 4. त्वचेवर संवेदनशीलता वाढणे. काही लोकांना व्हिटॅमिन सी जास्त प्रमाणात घेतल्यामुळे त्वचेवर लालसरपणा किंवा ॲलर्जी येऊ शकते. योग्य पद्धत. सकाळी उठल्यावर कोमट पाण्यात अर्धा निंबू पिया. शक्यतो स्ट्रॉने पिया, म्हणजे दातावर परिणाम कमी होईल. रोज लिंबू पाणी घ्यायचं असल्यास प्रमाण मर्यादित ठेवा. आम्लपित्त किंवा पोटाच्या आजाराने त्रस्त असाल तर डॉक्टरांचा सल्ला घ्या. निष्कर्ष. तर मित्रांनो, लिंबू पाणी हे आरोग्यासाठी खूप फायदेशीर आहे, पण त्याचबरोबर त्याचे काही तोटेही आहेत. योग्य प्रमाणात योग्य पद्धतीने घेतले तर त्याचे फायदे आहेत, पण जर जास्त प्रमाणात घेतले तर त्याचे काही तोटे देखील होऊ शकतात. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट जरूर करून सांगा आणि अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.